आज आपण पोटाचा व्यायाम बघणार आहे. अर्चना व्यायाम करत्या पोटाचा, म्हणजे सगळ्या महिलांच्यासाठी पण हा व्यायाम चालतो आणि प्रत्येकाचा तोच प्रॉब्लेम आहे, पोट कमी करायचं आहे, पोट कमी करायचं आहे, पोट कमी करायचं आहे. पण लक्षात ठेवा, फक्त पोटाचा व्यायाम केला म्हणजे पोट कमी होत नाही, पण पोटाचा व्यायाम करायलाच पाहिजे, कारण तर आतले मसल चांगले स्ट्रॉंग होतील, त्यांची स्ट्रेंथ वाढेल आणि साहजिक आहे थोडा तर तिथला ताण निघणार आहे, ताण निघल्यावरती ती फॅट कमी व्हायला चालू मदत होणारच आहे. हे आपलं साधं लॉजिक, सायन्स नंतर शिकू, ठीक आहे. तर लक्षात ठेवायचं, हां पहिल्यांदा हा सेट मारायचा आहे, 10चे 3 सेट. जे रेग्युलर व्यायाम करतायत आणि जे बरेच दिवस व्यायाम करतायत त्यांनी 15 ते 20चे 3 सेट अल्टरनेटला. आता बघा, ज्यांना उठा येत नाही, झोपा मागं, ज्यांना उठा येत नाही त्यांनी पाय घ्या, हां ठीक आहे, हात टेकायचा, उठायचं, उठायचं तर नाही का परत, हां पाय थोडं उचलायचं, पायाच्या हिसक्यानं आपण वर उठून, हां ओके, हे बस, हे 10चे 3. आणि पहिल्यांदा जे बघतायत त्यांनी 7-7चे 2च करायचे, लय करायचे नाहीत. आता नंतर पुढचा सेट कुठला करताय, हां हा हात पाठीमागे टेकायचे आणि हा गुडघे स्ट्रेट करायचे. जास्त ताण पडत असेल तर मात्र गुडघे फोल्ड करा, जेवढा पाय स्ट्रेट करणार तेवढं चांगला ताण पडणार. ह्याच्यानंतर जे पहिल्यांदा करत त्यांनी 7चे 1 किंवा 2, 1 किंवा 2, अजिबात गडबड करू नका. पहिल्यांदा दिसते सोपं म्हणून पोट कमी होणार नाही, हळूहळू करायचं. आणि जुन्या लोकांनी 30चे 3 करायचे, म्हणजे 15 15 30. नंतर पुढचा अल्टरनेटला, हा बघा, आता ज्यांचं जास्त पोट आहे किंवा पोटात गोळा येतोय असं वाटतंय त्यांनी काय करा, फक्त बॉडी खाली असू द्या, हां आता बॉडी खाली फक्त पायवर घ्या क्रॉस, हां अप्पर बॉडी उचलायचीच नाही, नुसतं एवढंच करायचं. ज्यांना पोटात गोळा येतोय किंवा जे पहिल्यांदाच करा त्यांनी, बाकीच्यांनी अप, हां जे जुने त्याला त्यांनी अप्पर बॉडी उचला, ओके. हे 30 15 15 30चे 3 सेट, ओके स्टॉप. तर अशा पद्धतीने पोटाचा व्यायाम करायचा आहे. पण लक्षात ठेवा की एका दिवशी व्यायाम पोटाचा केला म्हणजे पोट कमी होत नाही, हळूहळू सवय लावायची. व्यायामाला कारण कारण सांगायचे नाहीत, व्यायामाला सुरुवात करा, परफेक्शन नको, ॲक्शन पाहिजे. परफेक्शनच्या नादानं आपण मागच जातो, भीती वाटते, न्यूनगंड तयार होतो की मला जमल का जमल का. काही काळजी करायचं काम नाही, आम्ही आहोत, ठीक आहे. धन्यवाद.